रामकृष्ण हरी माऊली, मी सौ Shindutai Shelke सळेतून बोलते. उद्या रविवार, तर मला एक खंडोबाचं आणि बानूचं छोटंसं भजन टाकायचं आहे. तुझ्या तुझं नशीब लय लय गोड देवा तुला बानुबाईचं येड. तुझं नशीब लय लय गोड मल्हार तुला बानुबाईचं येड. बानुबाईचं येड मल्हार तुला धनगरणीचं येड. बानुबाईचं येड मल्हार तुला धनगरणीचं येड. मेंढ्या चरतो बा बा तुला धनगरणीचं येड. मा मेंढ्या चरतो माळावरी, मेंढ्या चरतो वाळावरी. न्यारी खातो शिळ्या भाकरी, न्यारी खातो शिळ्या भाकरी. तुला बानुबाईचं येड मल्हारी, तुला बानुबाईचं येड. तुझं नशीब लय लय गोड मल्हार तुला बानुबाईचं येड. तुझं नशीब लय लय गोड मल्हार तुला बानुबाईचं येड. दया दुधाचा फुरका मारी, दया दुधाचा फुरका मारी. दोन्ही हाताने मी शावारी, दोन्ही हाताने मी शावारी. तुझं नशीब लय लय गोड मल्हार तुला बानुबाईचं येड. तुझं नशीब लय लय गोड मल्हार तुला बानुबाईचं येड. बानू मासा दोन्ही नारी येऊन येऊन बसल्या देवा शेजारी. बानू मासा दोन्ही नारी येंगून गेल्या गड मल्हारी. बानू मासा दोन्ही नारी येंगून गेल्या गड जेजुरी. तुला बानुबाईचं येड देवा, तुला बानू धनगरणीचं येड. तुझं नशीब लय लय गोड मल्हार तुला बानुबाईचं येड. तुझं नशीब लय लय गोड देवा तुला धनगरणीचं येड. येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार. चला तर मंडळी, भेटूया उद्या. माझं हे गीत आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार असे लिहून पाठवा. धन्यवाद.